म्हणून विषमुक्त शेतीसाठी एकत्र येऊन काम करायला हवं. राहीबाई पोपरे. नाशिक, दिनांक 3, प्रतिनिधी. मी अडाणी बाई, पण मला एवढं कळतं की मातीला जपलं तर माती तुम्हाला जगवते आणि म्हणून विषमुक्त शेतीसाठी सारे एकत्र येऊन काम करत राहायला पाहिजे. कॅन बायोसिसचे हे उत्पादन आधुनिक शेती करायला खरंच उपयुक्त आहे, असं मत पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपरे यांनी व्यक्त केलं आहे. कृषी क्षेत्रातील कॅन बायोसिसच्या इम्पोर्टेड वॉटर सोल्युबल रोफा तसेच नीम प्रणालीतील विविध 15 उत्पादनांचे लोकार्पण करण्यात आलं. त्यावेळेस त्या बोलत होत्या आणि यावेळेस त्यांनी आपल्या मनोगतातून मातीचे स्वास्थ्य आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाची ओळख उद्याच्या भविष्याला करून दिली. यावेळी ॲग्रोवनचे संपादक आणि संचालक आदिनाथ चव्हाण, फार्म DSS agritech private limited संस्थापक डाळिंबरत्न बाबासाहेब गोरे, पुण्याचे प्रिन्सिपल सायन्टिस्ट डॉक्टर सुजॉय सहा, डी सँगोजचे मुख्य समूह माहिती अधिकारी जेम फ्रांको आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालिका संदीपा कानिटकर यांनी म्हटलंय, रोफा म्हणजे रिअल ऑप्टिमाइज फर्टिलायझर ॲप्लिकेशन असलं तरी माझ्यासाठी आर म्हणजे शेतकऱ्यांची रिस्पेक्ट आणि रोफा हे फ्रान्समधील तंत्रज्ञान भारतात उपलब्ध करून देण्यासाठी कॅन बायोसिसने डी सँगोज कंपनीसोबत करार केलेला असून या श्रेणीतील 12 उत्पादने पूर्णतः पाण्यात विरघळणारी, सर्व फळबागा आणि भाजीपाला पिकांसाठी कुठल्याही हवामानात प्रभावी आहेत. नीम श्रेणीतील सर्व गुणवत्तापूर्ण उत्पादने विषमुक्त कृषी क्षेत्रात क्रांती आणणारी आहेत. त्यामुळे कॅन बायोसिसने आता जगाला शाश्वत शेतीचा खात्रीशीर पर्याय उपलब्ध करून दिला असल्याची भावना मंचावरील उपस्थित तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.